करेंगे, नहीं करेंगे, नहीं करेंगे, नहीं करेंगे, नहीं करेंगे, नहीं करेंगे। कामगारों पे अत्याचार नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। भ्रष्टाचार नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। कंपनी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। भ्रष्टाचार नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। कंपनी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। सिग्मा सोल्यूशन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। कचरा माइनिंग घोटाला नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। कचरा बायो माइनिंग। सिग्मा कंपनी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। तुम्हारे साहब होश में आओ, होश में आओ, होश में आओ। बनर्जी मैडम होश में आओ, होश में आओ, होश में आओ। इंजीनियरिंग डिपार्टमेंट मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। बायो मायनिंग घोटाला मुर्दाबाद।
काय सांगाल, मोर्चा काढलाय तुम्ही पालिकेवरती, काय नेमक्या मागण्या?
आज नागपूर महानगरपालिकेवरती उद्धव शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या मोर्चा काढलेला आहे. बायोमायनिंग घोटाळा, कोट्यावधींच्या प्रत्येक महिन्याला घडलेला बायोमायनिंग घोटाळा आम्ही एव्हिडन्सेस घेऊन, आम्ही पेनड्राईव्ह घेऊन आलेलो आहोत, पूर्ण सबूतसोबत पेनड्राईव्हसोबत आलेलो आहोत. कारण की आदरणीय गडकरी साहेबांची संकल्पना आहेत की कचऱ्यामधून प्रोसेसिंग करून, तुम्ही बघितलं असं आता मागच्या वेळी सुसबीडी कंपनी ह्याच कन्सेप्टवर आणली गेलेली आहे. जिग्मा प्रायव्हेट सोल्युशन एन्व्हायरन लिमिटेड ही कंपनी ऑलरेडी कचरा प्रोसेसिंग करत आहे. रोजच्या 1500 क्युबिक मीटर मॅट्रिक टनच्या त्यांच्याकडे टार्गेट आहे आणि हा टार्गेट त्यांना चार चार प्लांट लावून करायचा आहे. 10 लाख, 10.5 लाखाच्या आता 2024 फरवरीमध्ये त्यांना कंत्राट देण्यात आला. तो कंत्राट 84 करोड रुपयाचा आहे. मागच्या 2019पासून तीन कंत्राट, पहिला NMC, दुसरा स्मार्ट सिटीकडून, आता तिसरा अजून 2023मध्ये त्याला रिपीट केला आहे. मी आज जे सांगायला आलेलो आहे ह्या नागपूर महानगरपालिकाला, कारण की 2019मध्ये तुम्ही जो कंत्राट दिलेला होता कचरा प्रोसेसिंगसाठी, कचरेला CND, soil, IDF आणि 33 नंबर कचरा अशी विल्हेवाट लावायची होती आणि कचरा डिकम्पोज करायचा होता, पर्यावरण वाचवायचा होता. परंतु ह्या नालायकांनी तो कचरा तिथंच आहे आणि बिल यांनी कोट्यावधींच्या मागच्या 3 वर्षात दिलेला आहे, अब्जो रुपयांच्या बिल देण्यात आलेलं आहे. परंतु आज मी फुटेज आणलेलं आहे, कारण की त्या फुटेजमध्ये मी 4 दिवसाची, त्या दिवशी दिवंगत आत्मा मनमोहन सिंग गेले परमात्माला, त्या दिवशीपासून ह्या लोकांनी रात्री प्रॅक्टिसेस सुरू केली. हा डम्पिंगवरून मूलतः नियमतः कचरा आणायला पाहिजे आणि त्याची प्रोसेसिंग, हे जे कचरा 2021पासून प्रोसेस करण्यासाठी यांनी पैसे ऑलरेडी घेतलेले आहे, त्याच कचऱ्याले रात्री ते इन्व्हर्टमध्ये घेत आहेत. आणि म्हणजे ज्या कचऱ्याची कोट्यवधीचे बिल घेतलेले आहे तोच कचरा वजन करून घोटाळा. रोजच्या 40 गाड्या, त्या 40 गाड्याच्या पर टन 13 टन, 13 टनप्रमाणे 1200 टन कचरा रोज, प्रत्येक टनला 780 रुपये प्रति टनच्या हिशोबानं, म्हणजे 2 करोड 63 लाख रुपयाची ही आणि अशी तुम्ही वर्षाच्या लावा, 40 करोडच्या वरची घोटाळा आहे. म्हणजे आणि तोच कचरा ज्याच्या पहिले यांनी बिल 2 करोड रुपये महिन्याचा घेतलेला आहे, म्हणजे 80 करोड रुपये वर्षांचा घोटाळा मागच्या 4 वर्षांपासून प्रत्येक वर्षी चालत आहे, अब्जोचा घोटाळा. आणि हा PHE department, हा जो इंजिनिअरिंग डिपार्टमेंट, तो पैसे खाऊन आहे. मी आयुक्त साहेबांना मागणी करण्यात आलो आहो, मागणी करत आहो आम्ही की तत्काल मी एव्हिडन्सेस आणले आहे, मी गाडी नंबर आणलेले आहे, त्यांची चौकसी वटा. कोरोनामध्ये जेव्हा लोक मरत होते, हे लोक वजन वाढवत होते, त्यांचे प्रूफ आमच्याकडे आहे, त्यांचे बयान आम्ही. आणि ह्या लोकांनी आता ह्या लोकांनी कारवाई करायला हवी. पोलीस मामले हे SIT एन्क्वायरीची आहे, याच्यामध्ये अधिकारी पण आणि स्टँडिंग कमिटी, हा भारतीय जनता पार्टीची स्टँडिंग कमिटी त्यांना अप्रुव्हल देते. मागचा कचरा विल्हेवाट झालेला नाही आणि यांनी त्या कचऱ्याची विल्हेवाट करण्यासाठी स्टँडिंग कमिटीने अप्रूव्ह केला, कारण की तीनचे तिन्ही कंत्राट मागच्या स्टँडिंग कमिटीवरून मंजूर झालेले आहे. मग शासनाने अधिकार काढलेला आहे. 15 वर्षांपासून आदरणीय मुख्यमंत्री साहेब, हे स्टँडिंग कमिटी काय करत होती? आदरणीय देवेंद्रजीच्या शहर आहे ही, आदरणीय गडकरी साहेबांची संकल्पनाच्या शहर आहे. हा नागपूरची विल्हेवाट लावू देणार नाही. हा तुमच्या आमच्या खिशातला पैसा आहे. हा सरकारी तिजोरीला विल्हेवाट करण्याचा जो काम आहे त्याच्यासाठी आम्ही आता मागणी करण्यात आलो की ह्या अधिकारी जे PHE department यांची FIR करावी आणि त्याच्यानंतर पर्यावरणाची NGTची एन्क्वायरी करावी आणि तत्काळ प्रभावे त्या जिगमाला निलंबित करावा आणि त्याच्याकडे रिकव्हरी टाकावी, अशी आमची मागणी आहे.